वनरक्षकची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे. दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्यासाठी नऊशे सहासष्ट जागा भरल्या जातील असं वनमंत्री जाहीर करतायत. काय आहे सगळं लेटेस्ट अपडेट या ठिकाणी जाणून घेऊया. कधी येईल जाहिरात याचा एक अंदाज या ठिकाणी आपण बांधूया. परीक्षा कोण घेणार हाही मुद्दा महत्त्वाचा असणार आहे. पात्रता काय आहेत, जे नवीन मित्र आहेत, शैक्षणिक आणि शारीरिक, त्याच्यानंतर वेतन किती भेटतं, वयोमर्यादा काय असते, लेखी परीक्षा कशी होते, त्याचा अभ्यासक्रम काय, मैदानी चाचणी पुरुषांसाठी आणि महिलांसाठी काय असते, सगळं एकाच व्हिडिओमध्ये. म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये ज्यांना तयारी तयारी करायची आहे ना त्यांनी हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचा आहे, आपल्या मित्रांना शेअर करायचा आहे, याला लाईक करून घ्यायचा आहे आणि इथून पुढचे सगळे वनरक्षकचे अपडेट बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवायचं आहे. सुरुवात करूया एक एक मुद्दा पॉईंट टू पॉईंट. पहिली गोष्ट तर हे घडलं काय, हिवाळी अधिवेशन चालू आहे, विधान परिषदेमध्ये चर्चा झाली आहे आणि आमदार श्री शंकर जगताप यांनी वनरक्षक आणि वनसेवक भरतीबद्दल काही प्रश्न विचारले होते आणि त्याचं उत्तर वनमंत्री यांनी लेखी स्वरूपात दिलंय. लेखी उत्तर आहे, याला फार महत्त्व असतं. आता हे या ठिकाणी काय सांगतायत, फॉरेस्ट गार्ड नावाचं जे पद आहे यांचं म्हणणं आहे की नऊशे सहासष्ट पदं रिक्त आहेत, ते भरण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या सूचनेनुसार बिंदू नामावली, बघा हे फार महत्त्वाचं असतं, ही प्रमाणित करण्याचं काम सध्या सुरू आहे. हे काम अकरा वनवृत्त स्तरावर चालू आहे. महाराष्ट्रामध्ये ना वन विभागाचे अकरा वनवृत्ते आहेत आणि त्या सगळ्या ठिकाणचा डाटा आम्ही जमा करतोय आणि पुढची तयारी करतोय भरतीच्या दिशेने, असं यांचं म्हणणं आहे. आता इथे दुसरी एक गोष्ट ती म्हणजे वनसेवकची. बघा याचं सुद्धा आलं होतं मागं पंधरा हजार काहीतरी भरणार, पण यांनी सांगितलं की वनमजूर या पदाचं नाव बदलून वनसेवक असं करण्यात आलं होतं, मात्र याला प्रशासकीय मान्यता मिळालेली नाहीये, ती पदच असून अजून तयार झाली नाहीये, त्यामुळे ते तेरा ते चौदा हजार पदांची भरती सध्या तरी होणार नाही. ओके, क्लिअर जे आहे ते सांगतोय. आता जाहिरात कधी येणार बघा, अजून आज अचूक तारीख तर यांनी दिलेली नाहीये, पण हे सगळं जर पाहिलं तुम्ही, आता हे डिसेंबर या ठिकाणी चालू आहे, जानेवारी आपण धरून चालू सरकारी काम आणि बरेच दिवस थांब असं असतं, पण कुठेतरी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल म्हणूया आपण, या महिन्यापर्यंत हे सगळं जाहिरात निघून पुढे भरती प्रक्रिया होऊ शकते असं आपण म्हणूया. म्हणजे आपल्याकडे जानेवारी, फेब्रुवारी आणि डिसेंबरचे राहिलेले दिवस आहेत आणि तुमचं नशीब चांगलं असेल तर मार्च सुद्धा तुम्हाला भेटू शकतो. म्हणजे कमीत कमी तीन महिने तुम्हाला अभ्यासाला आहेत आणि एवढ्या दिवसामध्ये तुमचा चांगला अभ्यास होऊ शकतो, ज्यांचा झाला आहे त्यांचं रिव्हिजन होऊ शकतं. पुढचा मुद्दा बेसिक काही गोष्टी म्हणाल तर हे गट क चं पद आहे वनरक्षक हे, ते लक्षात ठेवा. सॅलरी वेतन किती भेटतं तुम्हाला या ठिकाणी तर एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर असा याचा या ठिकाणी स्केल आहे. आता याच्यामध्ये बदल होत असतं, लेटेस्ट बदल होत असतं, पण एक जनरल सांगतो, गट क चं पद आहे, तुम्हाला एक तीस हजारापर्यंत सुरुवातीचा पगार या ठिकाणी त्याच्यातले भत्ते वगैरे इतर सगळ्या बाबी धरून भेटू शकतो असं मी जनरल सांगतो या ठिकाणी गट कच्या पदाचं. पुढे शैक्षणिक पात्रता काय तर बारावी पास तुम्ही असावेत, पण एक अट आहे याच्यामध्ये. आता इथे एक गोष्ट पण डिस्क्लेमर म्हणा, आता हे सगळं जुन्या आधीच्या जाहिरातींवर आधारित आहे. पुढची जाहिरात येताना यात बदल होऊ शकतात. इथे ना ही मागणी चालू आहे विद्यार्थ्यांची की हे जे विज्ञान, गणित, भूगोल आणि अर्थशास्त्र यापैकी एक विषय असावा, ही अट काढून टाकण्यात यावी, फक्त प्लेन बारावी पासवर या ठिकाणी ठेवावं, तसाही निर्णय होऊ शकतो. पण आतापर्यंतची अशी अट होती म्हणजे बारावी पासवाले सगळे या ठिकाणी ही तयारी करू शकतात. पुढे आता यामध्ये सवलती सुद्धा आहे. एस टी विद्यार्थी दहावी पासवाले भरू शकतात, त्याच्यानंतर माजी सैनिक दहावी पासवाले भरू शकत होते याच्या आधी. ओके, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावले जखमी वन कर्मचाऱ्यांचे पाल्य दहावी पासवर. आता इथून पुढे काय असेल माहीत नाही, ती शक्यता आहे. वयोमर्यादा म्हणाल तर कमीत कमी अठरा वर्षे पूर्ण असावं. कमाल वय ओपनसाठी सत्तावीस होतं मॅक्झिमम. आता पुढे काय असेल माहीत नाही, पण याच्या जवळपासच राहील. मागासवर्गीय अनाथ आणि डब्ल्यू एसला बत्तीस मॅक्झिमम, खेळाडूला बत्तीस, माजी सैनिक सत्तावीस वर्षे प्लस <clears throat> सैनिक सेवेचा अनुभव प्लस तीन वर्षे प्रकल्प भूकंप पंचेचाळीस, पदवीधर अंशकालीन रोजंदारी मजूर पंचावन्न. याच्या आधीची वयोमर्यादा मी जुन्या जाहिरातीतलं सांगतोय. पुढे सुद्धा जवळपास हेच राहील, जास्त बदल होत नसतात. आता मुद्दा येतो तो म्हणजे शारीरिक पात्रतेचा. इथे फिजिकल असतं, फिजिकल असतं सगळ्यात महत्त्वाचं. पुरुषाला छाती न फुगवता एकोणऐंशी, फुगवून चौऱ्याऐंशी म्हणजे पाच सेमी फुगली पाहिजे. याच्यामध्ये सुद्धा एस टीला सवलत आहे. पुरुषांना एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर उंची असावी, महिलांची उंची एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर असावीत. ओके सॉरी, हे जनरल उंची आहे पुरुषांची आणि महिलांची ही उंची. आता या ठिकाणी इथे पुरुषांना ती छाती फुगवण्यामध्ये एस टीला सवलत आहे, ती लक्षात घ्या. आणि चष्माशिवाय दृष्टी जी आहे ती सहा सहा म्हटलेलं आहे. उंचीचं तुम्ही बघतायत या ठिकाणी तो एक मुद्दा. इथे थोडंसं उंचीबद्दल मी थोडं अजून कन्फ्यूज आहे, याचं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करेल मी. निवड प्रक्रिया, निवड प्रक्रिया दोन टप्प्यात होईल, किंवा याचं मी तुम्हाला आहे ना खाली व्हिडिओच्या खाली हे करून देतो, कमेंट टाकून देतो काय आहे ते डिटेल. उंचीचं मला थोडंसं कन्फ्युजन झालंय. एक तर लेखी परीक्षा होईल, दुसरं मैदानी होईल. ओके, मैदानी पाच होणे, मैदानीला पात्र होण्यासाठी लेखीमध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळाले पाहिजे, म्हणजे चोपन्न मिळाले पाहिजे. किती गुणांची लेखी आहे ते तुम्हाला सांगतो. बघा लेखी परीक्षा कशी असणार आहे, एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा असते. आता एकशे वीस गुण आहेत पण प्रश्न साठच असतात, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतात. ओके, आणि प्रत्येक विषय पंधरा प्रश्न असतात तीस गुणांसाठी. पंधरा प्रश्न मराठी, पंधरा इंग्रजी, पंधरा सामान्य ज्ञान आणि पंधरा बौद्धिक चाचणी. त्यामध्ये गणिताचे काही प्रश्न असतात. आणि जी केमध्ये पर्यावरणावर थोडेसे काही प्रश्न जास्त असू शकतात, वन विभाग वगैरे त्यावर आणि भूगोलावर. पुढे आता नेमकं Syllabus काय आहे एकदम थोडक्यात या ठिकाणी मी सांगणार आहे. पुढे मग आपण याच्यावर स्वतंत्र आणखी बनवू, पण एक माहीत असावं ज्यांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी. पहिलं म्हणजे इंग्रजी जो आहे सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो.
इंग्रजीमुळे बऱ्याच जणांची पोस्ट जाते ही, कारण की आमचं काय होतं, बरेच पोरं पोलीस भरती करणारे असतात, इंग्रजीचा अभ्यास नसतो, इंग्रजी करावी लागेल. कमीत कमी दोन तीन तास तुम्ही दिले पाहिजे. त्यामध्ये article, parajumble, idioms, phrases, one word, synonyms, antonyms, preposition, verbs, tense, correct spelling हे टॉपिक्स महत्त्वाचे असतात. आता पुढचा मुद्दा आहे ना, इथे एक लय लय महत्त्वाचा मुद्दा आहे, परीक्षा कोण घेणार आहे ते मुली मी पुढे तुम्हाला सांगतो. तर त्याच्यानुसार आहे ना काही बदल या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता इथे परीक्षा जर एम पी एस सीने घेतली तर व्होकॅबचा पोर्शन थोडा कमी होतो आणि टी सी एसने घेतली तर व्होकॅबलरीवर जास्त प्रश्न येतात. तेवढा एक मुद्दा मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्हीकडे लक्षात ठेवा. बघा मराठीमध्ये शब्द संग्रह ज्याला म्हणतोय आपण, समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्प्रचार, कोणी घेऊ द्या परीक्षा, याच्यावर प्रश्न असणारच. शब्दांच्या जाती तुम्हाला माहिती, व्याकरण आहे, नाम, सर्वनाम, सगळ्या जाती, वाक्यांचे प्रकार, स्वार्थी, अज्ञार्थी वगैरे, शुद्ध शब्द ओळखणे, समास असेल, प्रयोग असेल, सगळे टॉपिक या ठिकाणी ते सगळे मी तुमची करून घेतोय. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर नवीन बॅच तुमच्यासाठी चालू केली आहे, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन घेऊ शकतात आतापासून. बुद्धिमत्ता चाचणी हा गणित आता उल्लेख नसतो, पण गणितावरचे प्रश्न असतात. कसं बघा, अंकमालिका असते, अक्षरमालिका असते, पदावली असते आणि पदावली हा खरं म्हणजे गणिताचाच भाग आहे. कॅल्क्युलेशन असतात, गणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्यावर प्रश्न येतात. सहसंबंधावर प्रश्न येतात, आकृत्या, दिशाज्ञान यावर सुद्धा प्रश्न येतात. आणि गणिताचं शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज याच्यावर सुद्धा सातत्याने प्रश्न तुम्हाला येतात, हे लक्षात ठेवायचं आहे. आता सामान्य ज्ञानामध्ये काय माहिती का, इथे सगळ्यात महत्त्वाचं नाही भूगोल जरा जास्त करायचं. भूगोलामध्ये ना महाराष्ट्रातली लोकसंख्या, त्याच्यानंतर वने आणि तांत्रिक भूगोल यावर जास्त प्रश्न येतात, कारण की तो थोडासा टेक्निकल भाग असतो. राज्यघटना, अर्थशास्त्र, इतिहास, विज्ञान, चालू घडामोडी हे जनरल घटक या ठिकाणी येतात. आर टी एसवर एखादा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, आर टी आयवर, माफी असावी, आर टी आयवर, ओके, माहिती अधिकारावर. आता मुद्दा आहे तो मैदानी चाचणीचा. मुलांना पाच किलोमीटर धावायचं असतं, सतरा मिनिटाच्या आत आले तर पायकीच्या पायकी गुण, मुलींना तीन किलोमीटर धावायचं असतं. त्याचं डिटेल या ठिकाणी आपण बघूया. बघा आता जे लेखी परीक्षेत पास होतील ना त्यांनाच मैदानी द्यायची, ऐंशी गुणांसाठी आहे. पाच किलोमीटर धावण्याला ऐंशी गुण आहे. सतरा मिनिटापेक्षा कमी वेळ त्यांना ऐंशी पैकी ऐंशी, सतरा ते अठरा अठरा मिनिटाच्या मध्ये आले सत्तर गुण, अठरा ते एकोणीस मिनिटात आले साठ गुण, आणि जसा वेळ वाढत जाईल तसे गुण कमी होत जातात. एकोणतीस मिनिटापेक्षा जर जास्त वेळ लागला तर शून्य, भोपळा. ओके, महिलांना तीन किलोमीटर बारा मिनिटापेक्षा कमी वेळेत जर तुम्ही तीन किलोमीटर धावलात तर ऐंशी पैकी ऐंशी गुण, बारा ते तेरा मिनिटं सत्तर गुण, तेरा ते चौदा मिनिटं साठ गुण, चौदा ते पंधरा मिनिटं पन्नास गुण आणि चोवीस मिनिटापेक्षा जास्त गेलात तर भोपळा. ओके, एवढे या ठिकाणी माहीत असावं. एकदम बेसिक सांगितलं. कसं आहे, अपडेट आलंय ना, आपण सजग असलो पाहिजे आणि सजग आपण झालोय. नवीन बॅच चालू केली आहे वनरक्षक भरतीची स्पेशल दोन हजार सव्वीसची बॅच. काही सेशन लाईव्ह असेल, मॅक्झिमम सेशन रेकॉर्डेड असेल, नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील, झालेले पेपर्स भेटतील आणि आजपासून तयारी करायची. शंभर टक्के तयारी तुमची या ठिकाणी होईल. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरवर जा, डाउनलोड करा आणि इथून पुढची व्हिडिओज बघण्यासाठी अभ्यास कट्टा यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. हा मोबाईल नंबर आहे, काही अडचण असेल यावर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात आणि तिथे नाही तुमचं समाधान झालं तर तुम्ही कॉलही करू शकतात. चला तर आपल्या सगळ्या मित्रांना या ठिकाणी हे लेक्चर, हा व्हिडिओ शेअर करून टाका. धन्यवाद.